इंडिया गॉट लेटेंट वादात प्रकरणी समय रैनाला दुसऱ्यांदा समन्स. महाराष्ट्र सायबर विभागाने चौकशीसाठी उद्या उपस्थित राहण्याचे दिले आदेश. बांगलादेशी जन्मदाखला प्रकरणी भाजप नेते किरीट सोमय्या आज अमरावती दौऱ्यावर. ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची घेणार भेट. समुद्रामध्ये कापूस आणि सोयाबीन फेकून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उद्या रविकांत तुपकरांचे मुंबईमध्ये आंदोलन. त्याआधी राज्यभरातील कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड. रविकांत तुपकर मात्र not reachable. Maharashtra विशेष अन्न सुरक्षा विधेयकावर आज सभागृहामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. विधेयक अर्बन नक्षलवाद ठरवण्यासाठी असल्याचा विरोधकांचा आरोप, त्यामुळे या विरोधक पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता. राज ठाकरेंनी मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. बैठकीसाठी मनसेचे सरचिटणीस आणि मुंबईतील प्रमुख पदाधिकारी राहणार उपस्थित. संध्याकाळी 6 वाजता बैठकीचं आयोजन. सगळ्या सरकारी कार्यालयांमध्ये महिला प्रसाधन गृह हवी. 100 दिवसांच्या अजेंड्यात हे काम पूर्ण करा. मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री फडणवीसांचे महत्वाचे आदेश. शेतकऱ्यांना ऊसाची FRP एक रकमीच द्या, उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला आदेश. FRP टप्प्याटप्प्याने देण्याचा राज्य सरकारने निर्णय घेतला होता. कृषी अनुदानाचे पैसे तत्काळ द्यायला हवेत. 2 वर्ष अनुदान थांबवणं योग्य नाही. सुधीर मुनगंटीवार यांचा सरकारला घरचा आहेर. अजित पवारांचे मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र. MPSCच्या 3 रिक्त पदांवरील सदस्यांची नियुक्ती तातडीनं करावी, अजित पवारांची पत्राद्वारे मागणी. शरद पवारांचे बंधू प्रतापराव पवारांच्या पत्नी भारती पवारांचं निधन. वयाच्या 77व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. आज पुण्यात होणार अंत्यसंस्कार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.